पहिला टप्पा आपण बघितला की मुलांशी बॉन्डिंग आपण कसं वाढवायचे. आम्ही तुमच्यासाठी तुमचे एक पालकत्व सुजाण पालकत्व व्हावं आणि एक आदर्श पालकत्व तर कधी नसतंच, पण यशस्वी पालकत्व व्हावं ह्याच्यासाठी ही व्हिडिओची मालिका घेऊन येत आहोत. आमचा यूट्यूबचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आजच सबस्क्राईब करा. त्याच्यावर नोटिफिकेशन बेल आहे, ती दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घातले की ते तुम्हाला लगेच मिळतील. पालकत्वाचे अगदी डायरेक्ट स्टेप्स आम्ही तुम्हाला हल्ली देत आहोत. त्याच्यामधला दुसरा टप्पा म्हणजे शिस्त. शिस्त असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शिस्त म्हणजे काय माहिती का, त्याला इंग्लिशमध्ये दोन शब्द आहेत, स्ट्रिक्टनेस आणि फर्मनेस. स्ट्रिक्टनेस म्हणजे शिस्त नव्हे, फर्मनेस म्हणजे शिस्त. तुम्ही एकदा मुलांना सांगितलं की हे मिळणार नाही म्हणजे नाही, म्हणजे त्याला फर्मनेस आला. पण त्याच्या बाबतीत त्यांना एक त्याच्यावर प्रवचन देणं, हे तुझं चुकलं त्याच्यामुळे असं होईल, होणारच नाही, त्यांना मारणं, त्यांना ओरडणं ही शिस्त नव्हे. त्याच्यामुळे मुलं कोडगी होतात. पण तुम्ही फर्मली सांगितलं की नाही म्हणजे नाही, मिळणार नाही, की मुलांना कळतं की माझी डाळ माझ्या आईच्या समोर शिजणार नाही. आता मी जसं म्हटलं, पहिला टप्पा म्हणजे ज्या टप्प्यामध्ये मुलांबरोबर सदोदित पालक असतात तीच वेळ शिस्त लावण्याची असते. आता कसं, ह्याच्यामध्ये पालक अनेक वेळा मला हे सांगतात, अहो तुम्ही म्हणता पण मुलं ऐकतच नाहीत. आता बघा कसं, पहिलं स्टेप, मुलं लहान असताना खूप रडतात, त्यांना अमुक वस्तू हवी असते तेव्हा, अगदी लहान म्हणजे नुकती चालायला लागलेली असतात तेव्हा सुद्धा हट्ट करतात मुलं. मग तेव्हा तुम्ही त्यांना असं चांगलं उचलून एकावरती स्टूलवरती किंवा तुमच्या ओट्यावरती वगैरे बसवलं, जिकडनं मुलं उडी मारून खाली उतरू शकत नाहीत, आणि तुम्ही तिकडनं गायब झालात, तर मुलांना अवश्य कळतं की माझ्या आईच्या समोर माझी डाळ शिजत नाही, आईने सांगितलं नाही म्हणजे नाही. किंवा जर का तुम्हाला सोडून जायचं नसेल तर तुम्ही त्यांना असं वरती एखाद्या उच्च आसनावरती बसवलं आणि म्हणालात, वा काय छान दिसतं रडताना मूल, तर ते एकदम हा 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 असं होईल, कशासाठी रडतंय विसरून सुद्धा जाईल. म्हणजे विनोद, पालक हो, विनोदाचा साथ, विनोदाची साथ जर तुमच्या जवळ असेल ना तर कुठलीही शिस्त तुम्ही अगदी अवश्य लावू शकता. ही शिस्त अगदी लहानपणापासून एका ठिकाणी बसून छान जेवणं, चांगलं जेवताना चांगल्या गोष्टी सांगणं, नंतर फोन मोबाईल ह्याच्यापासून लांब ठेवून जेवणं, नंतर आईने जे वाढलंय ते जेवणं, जसं मुलं मोठी होत जातील, ही भाजी मला आवडत नाही हे म्हणणं नाही, हे चालणार नाही, असं जर तुम्ही मुलांना अशा प्रकारे जर शिस्त लावलीत तर ती बघा तुम्हाला छान त्यांना मुलांना शिस्त लागेल. पण त्याच्याबरोबर पालक हो, तुम्ही पण जर असे नाटकं करत असलात खाण्याची तर मग चालणार नाही बरं का. तुम्हाला सुद्धा तुमच्या चालीरीती थोड्या तरी सुधारायला लागतील. आणि अगदीच म्हणजे काही चालीरीती सुधरत नाहीत मग त्या मुलांच्या समोर तरी दाखवू नका, म्हणजे मुलं तुमच्याकडे पॉइंट आउट करून सांगणार नाहीत की आई तुझं तर चालतं मग माझं का नाही चालणार, असं मुलांना म्हणता कामा नये. बरोबर आहे.
ह्या व्हिडिओवरती तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. मुलांना शिस्त लावण्यामध्ये पुढे पुढे मागे करू नका. कधीतरी हृदयावर मोठा दगड पण ठेवावा लागतो, पण तो ठेवा, कारण त्याच्याने तुमच्या मुलाचंच हित आहे. तर तुमचे प्रश्न असतील तर ग्रुपमध्ये विचारा, कमेंट बॉक्सवरती तुमचे कमेंट्स अवश्य लिहा.